संत चोखामेळा आपली संतांची भूमी म्हणून ओळखली जाते. संत चोखामेळा आहे, संत बसवेश्वर आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत, अण्णाभाऊ साठे आहेत. तसेच या सर्व थोर आपल्या स्मारकांचा लवकर उभं करण्यासाठी माझा प्रयत्न असणार आहे.
मतदारांना काय आवाहन कराल?
मतदारांना मतदार सर्व बंधू भगिनींना माझं एक आव्हान आहे की प्रत्येकाच्या सर्व समस्या या मी एका टप्प्याटप् लाडक्या बहीण हा आपले राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, तसेच उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब, तसेच उपमुख्यमंत्री हा एकनाथजी शिंदे साहेब यांनी आपली जी लाडकी बहीण योजना सर्व महिलांसाठी केलेली आहे त्याबद्दल सर्व महिलांना आधार देण्यात आलेला आहे त्या लाडक्या बहीण योजनेच्या माध्यमातून. आणि आता सर्व नागरिकांचा प्रश्न जर समोर उभं करण्यात आला तर सर्व मतदारांना माझं एक असणार आहे की त्यामध्ये जे काही तुमचे प्रश्न असतील ते प्रत्येक प्रश्न आपण एक व्हॉट्सअप ग्रुप तयार करणार किंवा आपण सतत मीटिंग घेत राहणार आणि त्या माध्यमातून आपण सर्व जनतेचे जे काही निवेदन घेणार त्या पूर्ण करण्याचा मी प्रयत्न करणार आहे.
अजितदादा गटाचा मंगळवेढा हा बालेकिल्ला मानला जातो आणि तुमचा विजय एकशे एक टक्का होणार असंही म्हटलं जातं. काय विशेष भावना?
आता जसं आपण सभेमध्ये ऐकलं की पालकमंत्री आणि आमदार साहेब यांनी आपल्याला ज्या पद्धतीने सगळं उमेदवारीसाठी पाठिंबा दिलेला आहे त्या ह्याच्या अनुषंगाने की सर्व मतदार बंधू भगिनी किंवा आपल्या राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री असतील या सर्वांच्या आशीर्वादाने ही संधी मला मिळेल.
Okay, thank you.